तर उपवासाचा दिवस आहे आणि खरबूज घेतलेला आहे. गरमी पण खूप होत आहे ना, म्हणजे आता या दिवसामध्ये ताजे ताजे फ्रेश असे खरबूज टरबूज येतच आहेत मार्केटमध्ये, तेच आणलेलं होतं आणि मी खायला घेतलेलं आहे. तर खरबूज एन्जॉय केलं TV पाहत पाहत आणि किचनमध्ये थोडीफार कामं राहिली ते पण मला आवरायचे आहेत. पण अगोदर मी इकडं सोफा सीट नीट केलेला आहे, कारण सगळं जिकडल्या तिकडं पडलेलं होतं ते पण व्यवस्थित केलं. आणि आता आलेले मी बेडरूममध्ये आणि कपाट काढलेला आहे, कारण मला यांचे कपडे आणि माझ्या काही साड्या काढायच्या आहेत. म्हणजे आता जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, आम्ही जात आहोत कुंभमेळ्याला. तर 8-9 दिवसाचा टूर आहे आमचा, तर त्यासाठी तयारी पण थोडीशी <laughs> जास्तच करायची आहे, कपडे वगैरे एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. तर 3-4 जोड ड्रेस यांचे घेत आहे आणि माझ्याही 3-4 साड्या मी घेत आहे. आणि विचार करत आहे काही नवीन ड्रेस वगैरे माझ्यासाठी घ्यावे, कारण प्रवासामध्ये कम्फर्टेबल ह्या म्हणजे साड्यापेक्षा ड्रेसेस मला ठीक वाटतात. तर ड्रेस पण मी घेणार आहे. तरी पण बघा आता मला मार्केटला जाणं होईल न होईल, कारण आता घाई गडबड धावपळ माझी चालू झालेली आहे. वेळ भेटला तर जाणार आहे, नाही तरी ऑलरेडी 2-4 ड्रेस आहेत माझ्याकडे, पण खूप जाड हेवी असे ड्रेस आहेत ते, त्यामुळे ते घ्यायचा काही विचार नाही, फक्त मी साड्याच घेणार आहे. आणि नवीन ड्रेस घेणं झालं तर मग त्यामधल्या 1-2 साड्या मी कमी करणार आहे. तर इकडं यांचे मी 3-4 जोड ड्रेस काढलेले आहेत इकडं, म्हणजे कुठल्या शर्टाची म्हणजे कुठल्या पॅन्टची जी शर्ट आहे ती मी त्यामध्येच टाकून एका पिशवीत घालून ठेवलेलं आहे. म्हणजे ही पिशवी काय मी सोबत नेणार नाही, बॅग पण नाही आहे माझ्याकडे. जे बॅग होती अगोदरची ते गायत्रीला मी दिलेली आहे, कारण गायत्री पुण्याला जाणार होती तेव्हा तिचं नंबर लागलेला होता तिकडं, तर ती बॅग मी तिला दिलेली आहे. त्यामुळे आता तशीच आणखीन एक बॅग मी घेऊन येणार आहे आणि त्या बॅगमध्येच हे सगळे पॅकिंग होणार आहे. पण तोपर्यंत मी सगळे या पिशवीत भरून ठेवत आहे, म्हणजे नंतर ना आठवण राहत नाही आणि त्यामध्ये घाईगडबड खूप होते. आणि अशा पद्धतीने आपण सगळं म्हणजे काय काय न्यायचं आहे एका पिशवीमध्ये मी जमा करून ठेवलं तर नंतर प्रॉब्लेम येणार नाही, काय आठवण करण्याची गरज नाही, कुठले कपडे घ्यायचे ते पण विचार करायची काही गरज नाही. इकडं कुकरला मी भात लावलेला आहे, म्हणजे मॉर्निंगला मी भात थोडाफार बनवलेला होता, म्हणजे आज गुरुवार आहे, उपवास आहे आमचा, फक्त दिनेशसाठी मी बनवलेलं होतं आणि संपलेला आहे. तर दिनेश येण्या अगोदरच मी कुकर लावलेला आहे, म्हणजे दिनेश येईपर्यंत गरमागरम भात बनवून तयार होईल. तर यांचे कपडे मी एका पिशवीत काढून ठेवले आहेत. आता काढले आहेत माझ्या काही साड्या. तर साड्या मी काटापदराच्या किंवा जास्त हेवी अशा डिझाईनच्या अशा कसल्या साड्या मी घेतलेल्या आहेत. एकदम साध्या सिंपल साड्या आहेत, पण बघू शकता सगळ्या माझ्याकडे ऑरेंज कलरच्या, पिवळ्या कलरच्या अशाच साड्या आहेत जास्तीत जास्त, म्हणजे अशाच कलरच्या खूप झालेल्या आहेत. तर मी तशाच म्हणजे छान मऊ आहेत, कम्फर्टेबल त्यामध्ये वाटतं म्हणून तशा घेतलेल्या आहेत मी. दुसऱ्या जे कलरचे आहेत ते जास्त हेवी किंवा जास्त असं त्यावरती डिझाईन वगैरे बनलेलं आहे, त्यामुळे तशा मी घेतलेल्या नाहीत. एकदम साध्या सिंपल अशा साड्या घेतलेल्या आहेत. तर हे सगळे कपडे यांचे आणि माझे मी काढून ठेवलेले आहेत. परत तोपर्यंत दिनेश आलेले तर दिनेशला जेवायला वाढलेला आहे. आणि आता करूया पोटपूजेची तयारी. मी तरी खरबूज खायला घेतलं, पण यांना मी दही दिलेलं होतं मॉर्निंगला. घाई गडबड खूप होती, थांबतही नव्हते. घाई गडबड मी थोडंसं दही आणि साखर टाकून दिलेलं होतं त्यांना.
तर शेंगदाणे मी भाजून ठेवले, पण लाडू काही बनवणं झालेलंच नाही आहे. तर आता दिनेशला म्हणलं, आता दिनेश जाईल थोड्या वेळात गॅरेजला, तर यांच्यासाठी मी लाडू बनवत आहे. म्हणजे आतापर्यंत कपडे वगैरे काढणं, कपडे म्हणजे जे मशीन लावले ती उन्हाला टाकणं, म्हणजे जे कपडे मला न्यायचे ते धुवून घेतलेलं आहे, इस्त्री करायचं आहे. खूप सारी तयारी आहे आणि आजपासूनच मी सुरुवात केलेली आहे. तुम्ही विचारत होता की ताई कसं जात आहात, म्हणजे रेल्वेनं जात आहात का गाडी केलेली आहे? तर हो, गाडी केलेली आहे. म्हणजे खूप सारे जण आहेत तिथले, सगळेजण आम्ही जात आहोत. त्यामुळे आता रेल्वेला वगैरे गेलेला ट्रेननं काय होतं ना, ते पिशव्या वगैरे सगळं सावरत आपल्याला न्यावं लागतं आणि तिथं किती गर्दी आहे तुम्ही तरी बघितलेली असेल न्यूजमध्ये जेव्हा आपण बघतो ना, खूप गर्दी दिसत आहे आणि ती पिशव्या कुठे ठेवायच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून आपापली गाडी असली ठीक आहे. आणखीन आपल्याला दुसऱ्या देवस्थानी जायचं असलं तेव्हा पण व्यवस्थित वाटतं त्यामध्ये, त्यामुळे आम्ही गाडीच केलेली आहे, म्हणजे ST आहे, STनं जाणार आहोत. तर इकडं हे लाडू बघू शकता, एकदम पेढ्यासारखे झाले, जसं की तोंडात टाकताच वेळ घालणारे असे लाडू बनवून तयार झाले. ते एकदम पेढ्यासारखाच टेस्ट येतो याचा. तर शेंगदाणे छान खरपूस भाजून मी गार करून घेतलेले आहेत आणि मिक्सरला मी एकदम बारीक अगोदर वाटून करून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात एकही त्यामध्ये मोठं मोठं राहू द्यायचं नाही, एकदम छान बारीक असं वाटण करायचं आहे. नंतर यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि तूप टाकले 2 ते 3 चमचे आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि लाडू बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेले आहे. तर खाण्यासाठी खूपच टेस्टी हे लाडू बनलेले आहेत, जसं की पेढा खाल्ल्यासारखाच वाटतो, म्हणजे असं वाटणारच नाही की आपण घरी बनवले, तितकी टेस्टी बनतात. तर इकडे दिनेशला एक खायला दिलेला आहे आणि बाकीचे यांना म्हणजे एक लाडू यांना ॲल्युमिनियम पेपरमध्ये रॅप करून देणार आहे, म्हणजे बाकी तेही ॲल्युमिनियम पेपरमध्येच रॅप करून ठेवणार आहे. म्हणजे 2-3 दिवस आपल्याला ठेवायचं असलं तर जशाला तसे बनून राहतात, अजिबात हवा लागणार नाही. आपण जसं ठेवलं तसेच ताजे बनून राहतात. आणि मला काही खायचं नाही, कारण मी खरबूज खायला घेतलेलं होतं, त्यामुळे लाडू वगैरे मी घेतलेलं नाही. फक्त इथे दिनेशला दिलं आणि यांना मी देत आहे. आणि इथे टी टेबलवरती जे कवर दिसत होतं, जे आतमध्ये नेऊन ठेवलं, त्यामध्ये ब्लाऊज आहेत, म्हणजे ब्लाऊज मी शिवायला टाकलेले होते, कारण एक साडी एक ब्लाऊज मी घालत असते, तर सगळ्या साडींवरचे ब्लाऊज शिवून आलेले आहेत. ते पण मला बघायचं आहे की कशा पद्धतीने शिवले आहेत, म्हणजे व्यवस्थित येतात की नाही ते पण बघायचं आहे. तर ते नंतर बघणार आहे. अगोदर मी इकडं सगळं दिनेशला आवरून देते. ब्लाऊज कसे आहेत म्हणजे आता 2-3 ब्लाऊज मी सोबत पण नेणार आहे, ज्या साडीवरचे आहेत ते पण आता सगळे शिवून आलेले आहेत. तर त्याची डिझाईन वगैरे म्हणजे 2-4 ब्लाऊजला मी डिझाईन करायला सांगितलेली होती, तर बघूया आता मी आणखीन बघितलेलं नाही खोलून. आणि दीपक म्हणत होता की तिकडं थंडी खूप जास्त आहे म्हणून स्वेटर वगैरे सगळं घेऊन या. आणि तसं तर मला थंडी अजिबात सहन होत नाही, म्हणजे आता सोबत तिघं चौघं आहे तर त्यांना थंडी वाजणार नाही, पण मला तितकी थंडी वाजते. आता घरामध्ये सुद्धा आता गरमी चालू झाली आहे तरी पण मला थंडी वाजते. दीपक तेच म्हणत आहे, मम्मी तुला थंडी सोसत नाही, त्यामुळे स्वेटर वगैरे सगळं घेऊन या. तर स्वेटर मी म्हणजे चेन स्लिप झालेली आहे, त्यामुळे चेन लावण्यासाठी दिलेला आहे. तर काल दिवसभरात ही सगळी कामं आवरली. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज उठायला थोडासा मला लेट झालेला होता म्हणून ही सगळी कामं आत्ता केलेली आहे. म्हणजे अगोदर स्वयंपाक झाल्यानंतर मी कामं आवरलेली आहेत. तर सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे, अंगणाची साफसफाई झालेली आहे, पाणी शिंपलेलं आहे, फक्त रांगोळी काढायची राहिलेली आहे. पण अगोदर मी किचनमध्ये आलेले आहे, बघू शकता किती पसारा झालेला आहे. म्हणजे थोडासा लेट झाला ना, जे हातात येतं ते तिथंच ठेवते, जे हातात येतं ते तिथंच ठेवतो आपण, अशी घाईगडबड होते. तसं झालं होतं. आज लेट उठले आणि लेट लेट सगळी कामं होत आहेत. कधी कधी असं होतं ना, म्हणजे अलाराम वाजला एक वेळा तर मी बंद करून झोपलेली होते, त्यामुळेच मला <laughs> अशी झोप लागली की अजिबात उठावंच वाटलेलं नाही आहे. तर इकडं अगोदर मी बनवत आहे चहा. म्हणजे जेव्हा झोप आपल्याला आवरत नाही, म्हणजे डोळ्यातली झोप जात नाही, त्यावेळीमध्ये एकच ऑप्शन आहे माझ्याकडे की मी गरमागरम चहा करून पिते, म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि झोप पळून जाते. तर इकडे डिकॉक्शन चहा बनवत ठेवलेला आहे. भांडे पण जे रात्री क्लीन झालेले ते पण रॅकला लावायचे आहेत, ते लावत आहे. अगोदर दिनेशचं आवरलेलं आहे, वरण भात बनलेला आहे, यांच्यासाठी रागी वगैरे बनवून दिलं, यांचं आवरून दिलं, हे गॅरेजला गेलेले आहेत. दिनेश कॉलेजला जाण्याची तयारी करत आहे. तोपर्यंत मी लागली माझ्या कामामध्ये, कारण आता जास्त दिवस राहिलेले नाहीत, सगळं आवरून घ्यायचं आहे मला. अगदी 2-4 दिवसामध्ये आम्ही जायला निघणार आहोत. तर खूप सारी तयारी आहे. म्हणजे भाकरी वगैरे करून घेणं थोडंफार, म्हणजे बाहेरचंच आपण काय काय घेणार ना, तर थोडेफार भाकरी, चिवडा, लाडू हे सगळं मला करायचं आहे आणि शॉपिंगलाही जायचं आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की ड्रेस पण आणायचे आहेत मला, बॅग पण घेऊन यायची आहे. तर ही सगळी पण कामं आहेत आणि थोडंफार सगळं म्हणजे जे हे आहेत आता काय काय न्यायचं आहे आपल्याला त्या विचारानं सगळं करायचं आहे. बॅग पॅक करायचं आहे आणि एक मी काय करत आहे ना, एक एक वस्तू जमा करत आहे, कारण नंतर विसराविसर होऊ नये, कारण लांबला प्रवास आहे, काही विसरू नये म्हणून जेही कपडे आहेत, साडी आहे, जी ही आपली छोटी मोठी वस्तू आहे, सगळं मी एका रूममध्ये म्हणजे तिकडच्या रूममध्ये सगळं मी जमा केलेलं आहे एकत्र. म्हणजे नंतर टेन्शन नको, काही शोधाशोध नको, काही विसरायला नको, म्हणून ही सगळी तयारी मी कालच करून ठेवलेली आहे. आता आज पण थोडीफार तयारी मी करणार आहे. एक ताई म्हणत होत्या की ताई तिकडं कुठं चालली, शिर्डीला आहे ना, इकडं आम्ही आहोत, आमची भेट होईल. तर तुमचं बरोबर आहे, मी भरपूर वेळा शिर्डीला आलेले आहे, पण आपल्याला <laughs> दुसऱ्याही देवस्थानी गेलोच पाहिजे ना, म्हणजे सगळं बघण्या, देवाचे दर्शन वगैरे. शिर्डीला पण आम्ही येणार आहोत, पण अगोदर इकडं जाणार आहोत, म्हणजे कुंभमेळ्यामध्ये जाणार आहोत, कारण खूप वर्षाच्या नंतर कुंभमेळा येतो आणि जेव्हा पुन्हा कुंभमेळा येणार ना त्यावेळी आपण पण राहणार नाही. म्हणजे 1-2 पिढ्या गेल्यानंतरच कुंभमेळा येतो, म्हणत आहेत की 145 वर्षाच्या नंतर, मग तोपर्यंत आपल्या 2 पिढ्या जाणार आहेत. <laughs> मग आपल्याला नसीब आहे आपलं की आता आलेलं आहे, तर आता असा चान्स सोडायचा नाही. अगोदर मी विचार केला की जायचं नाही, कारण खूप गर्दी आहे. तिथली जी गर्दी होती ना ते बघूनच मला खूप घाबर घाबर वाटत होतं की नको, घरात शांत बसलेलं बरं, एक तर प्रवास मला सहन होत नाही. तरी पण दिनेश पप्पा म्हणत आहेत की जाऊन येऊया, पुन्हा आपण राहणारच नाही जेव्हा कुंभमेळा येईल, तर आपलं नसीब आहे की आपल्याला भेटत आहे, तर जाऊन आपण आंघोळ करूया, दर्शन करूया, त्यांचं म्हणणं आहे. तर ठीक आहे, आता आम्ही <laughs> जायचा विचार मी केलेला आहे आणि तयारीमध्ये पण लागलेले आहे. तर आज मी बनवत आहे उडदाचं वरण. चणा डाळ आणि उडीद डाळ मिक्स आहे. म्हणजे अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी उडदाची डाळ मी कुकरला लावलेली होती. तर हे छान शिजल्यानंतर काय गंजत काढून घेतलेलं आहे आणि चिंचचं पाणी पण तयार करून घेतलं. म्हणजे पाण्यामध्ये थोडीशी चिंच टाकून एक उकळी काढून घेतलेली आहे. आणि इकडं या डाळीमध्ये हळदी पावडर, चवीपुरतं मीठ आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे आपल्याला लाल मिरची यामध्ये ॲड करायची नाही, याचाच फ्लेवर छान येतो हिरवी मिरचीचा. तर ते टाकलेलं आहे आणि घाटून घेतलेलं आहे रवीने, मी छान घाटून घेतलं आणि आता चहा घेतलेला आहे. म्हणजे चहा बनवून भरपूर वेळ मी ठेवलेला होता. असंच होतं प्रत्येक वेळी, चहा करून ठेवते, पिण्यातच येत नाही. मॉर्निंगला खूप सारी कामं होतात आणि चहा तिथंच गार होतो, नंतर पाणी पिल्यासारखं चहा पिते मी. तर चहा पिऊन झाला, आता पटकन वरण करून घेते. तर इकडं डाळीमध्ये तर सगळं टाकलेलं आहे, मी मिक्स करून घेतलं, रवीनं घाटून घेतलेलं आहे. नंतर हे चिंचेचं पाणी जे आहे ना ते पल्प म्हणजे पूर्ण चिंच कोळून घेतली. म्हणजे उडदाच्या वरणाला ना थोडंसं तिखट आणि आंबट जास्त असलं पाहिजे, तेव्हाच ते टेस्टी लागतं. म्हणजे जसं आपण रेग्युलर वरण तुरीचं करतो किंवा मुगाचं करतो त्याला तितकं लागणार नाही, पण उडदाच्या वरणाला मात्र थोडंसं आंबट आणि तिखट जास्त असलं पाहिजे, तेव्हाच छान टेस्ट येतं. म्हणजे तोंड भरून म्हणलं जातं, गावाकडची भाषा कशी असते ना की त्याला सगळं तोंड भरून लागतं तसं. तर इकडं कोथिंबीर मी चिरून घेत आहे, पातेलं ठेवलं म्हणजे, आणि तिकडं मी भात बनत ठेवलेला आहे. आणि लसूण मी खूप सारा सोलून ठेवला, इकडं डब्यात तुम्ही बघू शकता. म्हणजे लसूण सोलणं हे खूप वेळखाऊ काम आहे. मॉर्निंगला घाईगडबड असली किंवा मी थोडंसं लेट उठले त्यावेळी तितकी घाईगडबड होत आहे ना, म्हणजे दिनेश 8 वाजता कॉलेजला जातो आणि त्याच्या अगोदर मला वरण भात तरी बनवायचाच असतो. आता काही वेगळा नाश्ता बनवायचा तर तयारी खूप सारी असते आणि मी आदल्या दिवशी विचार करते. पण जेव्हा वरण भात बनवायचा असतो त्यावेळी काही तितकं टेन्शन नसतं, कारण हे रेग्युलर आहे, पटकन होतं. पण हे लसूण सोलणं यामध्ये थोडासा वेळ जास्त लागत आहे. म्हणून मी काय केलं, काल रात्रीच लसूण मी खूप सारा सोलून ठेवलेला आहे, कारण आता मला चिवडा वगैरे करायचा आहे. खूप साऱ्या रेसिपी बनणार आहेत, कशा पद्धतीने बनवेल पूर्णपणे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कशा पद्धतीने मी बॅग म्हणजे 8-9 दिवसाचा टूर असला तर कशा पद्धतीनं सगळं मला करून घ्यायचं आहे, कशा पद्धतीने बॅग पॅक करायची आहे पूर्णपणे शेअर करणार आहे. तर दररोज व्हिडिओ दुपारी 4 वाजता येतात, तर व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर इकडं वरण मी कशा पद्धतीने करते, म्हणजे रोजचं जे वरण असतं ते तर असतंच असतं, त्यामध्ये खूप सारं तामझाम असतं. पण हे जे उडदाचं वरण आहे ना एकदम साधं सिंपल बनतं आणि खाण्यासाठी इतकं टेस्टी बनतं ना, खरंच वेगळी भाजी बनवायची गरज नाही आहे. तर इकडं सगळं मिक्स केलेलं आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेले खूप सारे, याला कांदा वगैरे टाकायचं नाही. लसूण टाकलं, परतून घेतलं. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की हळदी पावडर, धना पावडर आणि कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलं आणि वरण टाकलेलं आहे. आणि याला मसाले हे ते काहीच टाकायचं नाही, आपल्याला धना पावडर पण टाकण्याची गरज नाही, पण मला एक सवय झाली ते धना पावडर टाकलेला आहे मी आणि वरण टाकलेलं आहे. एक उकळी काढून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी हे उडदाचं वरण बनवून तयार झालेलं आहे. म्हणजे मी 10-15 दिवसामध्ये एक वेळा उडदाचं आणि हे डाळी म्हणजे हे काय चणा डाळीचं वरण, मिक्स वरण हे बनतच असतं आपल्या घरी. माझं खूप फेवरेट आहे आणि दिनेशच्या पप्पांना पण खूप खूप आवडतं.
तर वरण बनलेलं आहे, भात बनलेला आहे आणि इकडे खोबरं जे आहे ना, म्हणजे 2-4 दिवस झालं ठेवलेलं आहे. तर आज म्हणलं याचे लाडू बनवायचे, कारण ते खराब बी व्हायला लागले. मी फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, इथंच खिडकीत ठेवलेलं होतं. विचार केला की हवा लागत राहील, तरी पण बघा 3-4 दिवसच राहतं, त्यापेक्षा जास्त हे राहणार नाही आहे. म्हणून म्हणलं आज याचे लाडू बनवायचेच बनवायचे. तर इकडं सगळं वरण, वरण नाही <laughs> सगळं खोबरं नरवटी जे आहे ना ते वेगळी करत आहे मी, कारण खूप सक्त असते, निघतच नाही. तर इकडं बडवून हे करून मी कडचीनं काढलेलं आहे याला आणि भिजत ठेवणार आहे. दुपारच्या वेळी म्हणजे सगळी कामं आवरली, सगळ्या कामापासून फ्री झाले की निवांत मी हे लाडू करायला घेणार आहे, कारण यामध्ये ना जास्त वेळ लागतो. आणि मला आज लोणी पण काढायची आहे, म्हणजे 2-4 दिवस झाले विचार करते की लोणी काढायची, साय खूप जमलेली आहे आणि तसं तर आता तूप लागणारच आहे रवा लाडू वगैरे बनवण्यासाठी. तर म्हणलं आज हे सगळं आवरून घ्यायचं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपण करून ठेवल्या ना तर लाडू वगैरे बनवायला जास्त वेळ लागणार नाही, कारण तूप वगैरे सगळं तयार असलं तर पटकन होतात. तर इकडे हे खोबरं पण मी पाण्यात टाकून ठेवलेलं आहे आणि किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर हे सगळं झालं ना, अगोदर मी आंघोळ करून आलेले आहे आणि इकडे यांच्यासाठी टिफिन पॅक केलं आणि दिनेशलाही जेवायला वाढलेलं आहे. दिनेशचा आवरत आहे तोपर्यंत मी इकडे दूध वगैरे गरम केलेलं आहे. आणि आज बाहेर पण जायचं आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे आज शॉपिंग होणार आहे, म्हणजे थोडीफार खरेदारी करायची आहे. तर मला बाहेर पण जायचं आहे, तर थोडंसं लवकरची सगळी कामं मी आवरून घेते. आणि ज्वारीचं पीठ पण संपलेलं आहे, तर मला दळण करायचं आहे. तर विचार केला की अगोदर दळण करायचं, मग त्यानंतर जे आहे ना शॉपिंग करून येते, मग आल्यानंतर थोडीफार तयारी करणार आहे. बघूया आज झालं ठीक आहे, नाही झालं तर उद्यापासून मी करणार आहे. तर आता आलेली मी बाहेर, म्हणजे ही जी धावपळ करते ना ते करून करून असं होतं ना की थोडंसं म्हणजे आपल्याला थोडंसं फ्रेश जाणवण्यासाठी मी काय करते, बाहेर जाते आणि थोडासा वातावरणाचा एन्जॉय घेते, सगळ्या झाडांना बघते, छान वाटतं मला. तर वातावरणाचा एन्जॉय घेतला, देवपूजा केली आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आता मी करत आहे दळण. तर ज्वारीचं पीठ थोडंफार आहे, असं नाही की संपलेलं आहे, पण आता भाकरी थोडंसं जास्त प्रमाणात करायचे आहेत, त्यामुळे मी ज्वारीचं दळण करत आहे अगोदरच. आणि तसं तर बघा ते म्हणजे ज्वारीचं दळण करून ठेवते आणि ते भैया दळून आणण्यासाठी 2 दिवस तरी लावतात, तर म्हटलं अगोदरच दळण केलेलं ठीक आहे. तर ज्वारी मी बाहेर घेऊन आलेली आहे, म्हणजे इथं काही करणार नाही, मी बाहेर पोर्समध्ये ज्वारीचं दळण करत असते. आणि तसं तर यामध्ये 1-2 नुशी पण दिसत आहे. आणि इकडं कपडे पण मी मशीनला लावले होते, कपडेही धुवून होतील तोपर्यंत. म्हणजे हे एक बरं झालेलं आहे, हे मशीन आणल्यापासून इतकी हेल्प झालेली आहे की मला कपड्यासाठी टाईम द्यायची काही गरज नाही. अगोदर जसं मी खाली जाऊन धुण्यावरती बडवून बडवून कपडे धुणं, पिळणं, उन्हाला घालणं यामध्ये 1 ते 1.5 तास मला जायचा, पण कपड्याचं मात्र मला टेन्शन फ्री झालेले आहे मी. आणि काल मी जवस बडवलेलं होतं, म्हणजे जवसाची रास केलेली होती, ती जवस 2 ते 3 शेर निघालेली आहे, म्हणजे तुम्हाला सांगेन तर 3-4-5 किलो तरी निघालेली आहे. तर ती जवस मी एका ह्याच्यात भरून ठेवलेली, म्हणजे जवसाची चटणी खूप छान लागते आणि दररोज खाल्लं पण पाहिजे, खूप छान असते आपल्या शरीरासाठी. तर ते मी पिशवीत भरून ठेवलेलं आहे, म्हणजे जात्यावेळेस मी जवसाची चटणी पण करून घेणार आहे. जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, ह्या सगळ्या चटण्या करून घेणार आहे.
तर अगोदर मी इकडं करत आहे आता दळण. तर ज्वारी मी आणलेले कपडा अंतरलेला आहे, कपड्यावरती मी ज्वारी सगळी टाकलेली आहे आणि याच पोत्यामध्ये मी दळण करून टाकणार आहे. तर इकडे चाळणी घेतलेली, जी मोठी चाळणी आहे, या चाळणीनं खूप झटपट दळण होतं. म्हणजे त्यात काहीच नसतं, फक्त जे ही पीठ वगैरे आता नुशी झाल्यानंतर मध्ये एक दोन उशा झालेले तर पीठ झालेले, तर चाळणीनं मी चाळणी केलं ना पूर्णपणे ते पीठ सगळं निघून जातं, एकदम स्वच्छ ज्वारी होते. तर चाळणी करून घेते आणि पोत्यात भरून ठेवते. म्हणजे हे दळणाचं काम झालं की मग पुढच्या कामाला मी फ्री. म्हणजे ही जी कामं असतात ना ही वेळेत करणं गरजेचं आहे, कारण आता हे पीठ दळून घरी यायला 2 दिवस तरी जाणार आहेत. कारण आपले घरचे आता कसं आहे, दिनेश कॉलेजला जातो, दिनेशचे पप्पा गॅरेजला जातात, मग दळून कोण आणणार, हे एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर त्या भैयांना मी सांगत असे दळण करून ठेवते आणि सांगते, तर ते दळून आणण्यासाठी 2 दिवस तरी लावतात, त्यामुळे थोडंसं अगोदरच मी इकडं दळण वगैरे करून ठेवलेलं आहे. इकडं थोडेसे तांदूळ पण मी मिक्स केले आहेत, म्हणजे धुवून ठेवलेले तांदूळ होते, बिलकुल थोडेफार आहेत, तर ते टाकलेले आहेत, मिक्स केलं आणि पोत्यामध्ये मी ज्वारी भरून ठेवते. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी अगोदरच आपण आवरून ठेवल्या आहे, तयारी करून ठेवली तर आपल्याला जास्त म्हणजे जाते वेळेस जास्त धावपळ होणार नाही, कारण ते नाही हे नाही असा विचार येणार नाही. सगळी तयारी अगोदरच मी इकडे आठवण करून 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 ठेवत आहे. म्हणजे आपण जेव्हा घरी असतो ना त्यावेळेस कसं असतं, आता नाही उद्या करूया, उद्या नाही परवा करूया असा विचार असतो. पण कुठेतरी जायचं आहे, खूप तयारी करावी लागते. आपल्याला एक 2-3 दिवसासाठी जायचं आहे किंवा 8-9 दिवसासाठी जायचं आहे, तयारी मात्र खूप असते. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.